काका काकू काकून गळ्यातलं मंगळसूत्र फेकून दिलं.
कुसुम, कुसुम काय झालं?
चाळीस वर्षांनी आज देखील तो थरार कायम आहे नाटकाचा.
गूजबम्प्स म्हणजे start to end goosebumps continuous होते.
म्हणजे नाटकाचा अनुभव कसा असावा तर असा असावा.
Being non-Maharashtrian, the play was awesome in every sense.
End तर एकदमच अनएक्सपेक्टेड होता.
प्रत्येक कलाकाराने उत्तम काम केलेलं आहे.
म्हणजे ते तर चांगलं होतंच, त्याच्यापेक्षा अधिक चांगला अनुभव अनुभवायला मिळाला.
मी हार्डली फोर फाय नाटक बघितलेत, बट त्यातलं वन ऑफ the best नाटक मला वाटलं.
सुरी दे.
मला नाळ कापायची.
कोणाची? कोणाची नाळ कापायची आहे?
कुसुमच्या बाळाची नाळ.
तुला नाळ कापायची आहे?
हो.
मग तू स्वतःच कशी कापणार?
का, त्यात काय झालं?
अगं बाळाला काही इजा झाली म्हणजे?
नाही नाही नाही, तसं नाही होणार.
काही सांगता येत नाही.
अतिशय सुंदर असं नाटक वाटलं मला आणि नेपथ्य असेल, अभिनय असेल, दिग्दर्शन असेल आणि लिखाण, सगळ्या गोष्टी उत्तम जमून आल्यात आणि प्रत्येकाने अनुभव घ्यावा असं हे नाटक आहे. त्यामुळे प्रत्येकाने पहा आणि या नाटकाचे फक्त पन्नास प्रयोग होणार आहेत, तर मी सगळ्या रसिक प्रेक्षकांना विनंती करतोय की या नाटकाचा आनंद आणि आस्वाद जरूर घ्या.
मी हार्डली फोर फाय नाटक बघितलेत, बट त्यातलं वन ऑफ the best नाटक मला वाटलं. आणि आईबाबांकडनं पण ऐकत आलेलो की हे सविता दामोदर परांजपे तेव्हापासूनचं हिट नाटक आहे. But this time I really saw this, I witnessed this आणि खरंच खूप छान वाटलं.
चाळीस वर्षानंतर हे नाटक पुन्हा रंगभूमीवर आलेलं आहे, त्याचा मला खूप खूप आनंद झाला आहे. आणि आज जे नाटक बघितले तर अतिशय प्रत्येक कलाकाराने उत्तम काम केलेलं आहे. प्रत्येकाने या नाटकाचा प्रयोग चुकवू नये, कारण की ह्या नाटकाचे पूर्ण महाराष्ट्रभर पन्नासच प्रयोग होणार आहेत. त्यामुळे प्रत्येकाने, मी खूप भाग्यवान आहे की मला हे नाटक बघायला मिळते. त्यामुळे प्रत्येक प्रेक्षकाने नाटक आवर्जून बघा आणि प्रत्येक कलाकाराने तोडीचं काम केलेलं आहे. म्हणजे कोण म्हणजे पहिल्यांदा नाटक होते म्हणजे चाळीस वर्ष वर्षानंतर असं म्हणजे जाणवत नाही, एकदम इजनेस काम करतायत. त्यामुळे या नाटकाच्या कलाकारांना खूप खूप शुभेच्छा.
नुकतंच नाटक बघितलं, मला खूप आवडलं. ॲज अ यंगर जनरेशनचा ऑडियन्ससुद्धा म्हणजे नाटक बघायला येतं ॲज मला, कारण की नाट्यप्रेम आहे मला आणि त्या पॅरामीटर्सवर अगदी उत्कृष्ट नाटक होतं. म्हणजे नाटकाचा अनुभव कसा असावा तर असा असावा. नेपथ्य असू दे, दिग्दर्शन असू दे, संगीत असू दे, अंगावर काटा नक्कीच येईल. सो जिथे कुठे असेल अ, प्रयोग असेल तिथे नक्की बघा, खूप छान नाटक आहे.
तर खूपच सुंदर होतं आणि सगळ्यांचा अभिनय खूप अप्रतिम आहे. मयुरी देशमुख, आस्ताद काळे, संग्राम, राजन ताम्हाणे सगळ्यांचा खूपच सुंदर अभिनय आहे. सगळ्यांनी आवर्जून हे नाटक पाहावं. पन्नासच प्रयोग होणार आहे त्याचे. खूपच छान म्हणजे दिग्दर्शन आणि एंड तर एकदमच अनएक्सपेक्टेड होता, पण तो कोणाला सांगायचा नाहीये, but it was very nice.
Fantastic show झाला, फंटॅस्टिक नाटक झालं. गूजबम्प्स म्हणजे start to end goosebumps continuous होते.
Being non-Maharashtrian, the, the play was awesome in every sense, right from performances, music, lightings, and especially the energy which they have given in the play and the way, the way in which they hooked up the audience, especially me, what is would be the next thing or what would be the next act. Especially being a non-Maharashtra, I've enjoyed this play very, uh, very much. So I would recommend everyone to come and experience this play because this is one of the unique experience which is hardly you will come across in life.
मी चाळीस वर्षापूर्वी पण हे नाटक पाहिलं होतं. त्यावेळी रीमा लागून ते मयुरी देशमुख यांचं काम केलं होतं. ते तसंच म्हणजे त्यांची कमी ते दे दिसली नाही. आणि आस्ताद काळे, संग्राम समेळ, रुचा मोडक, सचिन शिर्के, राजन ताम्हाणेंचा तर प्रश्नच नाही. सगळ्यांनी कामं व्यवस्थित एकदम मस्त केले. मला खूप पहिल्याच नाटकाचा जो अनुभव आहे त्याच्यापेक्षा अधिक चांगला, म्हणजे ते तर चांगलं होतंच, त्याच्यापेक्षा अधिक चांगला अनुभव अनुभवायला मिळाला.
Retire assistant commissioner of police Satish Gaikwad from Dombivli. मी पूर्वीचं जुनं नाटकसुद्धा पाहिलं होतं आणि आज ह्या कार्यक्रमाचा मी आनंद घेतला आहे. खरोखरच हे नाटक नाटक खूप उत्कृष्ट आणि छान झालं. विशेषतः कुसुम आणि यांची जी भूमिका होती खूप छान झाली आणि हार्डवर्क आहे याच्यात खूप. आणि यापुढेही या नाटकाला अशाच आमच्या शुभेच्छा आहेत. खूप यशस्वी प्रयोग हो. सर्व सर्व कलाकारांना आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.
नाटक फारच छान होतं. सगळ्या कलाकारांनी त्यांची पूर्णपणे बेस्ट दिला. आणि मी आधीचं नाटक पाहिलं नव्हतं, पण मी नाव ऐकून होते आणि मग इन्स्टावर मी पाहिलं, त्यांनी फर्स्ट रील रिलीज केली होती की त्यांचं नाटक येत आहे, तर तेव्हाच मी तिकीट बुक केलं. आणि मी सगळ्यांना आवर्जून सांगेन की सगळ्यांनी येऊन नाटक पहा. त्यांचे फक्त पन्नासच प्रयोग होणार आहेत, तर पहा.
काही प्रसंग आहेत ते खूप अंगावर शहारे आणणारे आहेत, त्यामुळे नक्कीच पहा.
प्रयोग अतिशय चांगला होता हा आणि चाळीस वर्षानंतर मयुरीने जे केलेलं काम आहे ते अतिशय उत्कृष्ट होतं. पण मला मयुरीचे ह्या कामाबरोबरच तिचं एक आठवण झाली मला तिच्या कामाच्या पद्धतीची. अशोक समेळ आणि स्मिता तळवलकरचं एक नाटक होतं, शपथ तुला जीवलगा, ते सुद्धा नाटक ही फार सुंदर करू शकेल असं मला वाटते. पण माझ्या ह्या सगळ्या नाटकाला, ह्या पूर्ण संचाला माझ्या हार्दिक शुभेच्छा.
अख्ख्या महाराष्ट्रभर फक्त पन्नास प्रयोग होणार आहेत, सो सगळ्यांनी प्लीज या आणि चुकवू नका.